कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. राजधानी रायगडावरती आज शिवजयंती उत्सव. शिवज्योत पेटवून रायगडावरती मर्दानी खेळ सुरू. राजदरबारात महाराष्ट्र पोलिसांकडून दिली मानवंदना. शिवजयंती निमित्त किल्ले रायगडावरती गेलेल्या दोन पर्यटकांना उतरताना अंदाज न आल्यामुळे गडाच्या मधोमध दोन पर्यटक अडकल्याची धक्कादायक घटना. चिपळूण राड्यामध्ये पोलिसांनी एकतर्फी कारवाई केल्याचा वैभव नाईकांचा आरोप. भाजपवर ताशेरे ओढत दिला आंदोलनाचा इशारा. आणि मराठा आरक्षणासंदर्भात विधिमंडळाचे अधिवेशन. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, नामदार उदय सामंत यांचे आश्वासन. आता पाहूया सविस्तर वृत्त. किल्ले राजधानी असलेल्या दुर्ग दुर्गेश्वर रायगड किल्ल्यावरती आज शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. सकाळी सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून झाली, त्यानंतर शिवज्योत पेटवण्यात आली आणि महत्त्वाचं म्हणजे रायगडावरती मर्दानी खेळ सध्या सुरू आहेत. स्वराज्याची राजधानी दुर्ग दुर्गेश्वर किल्ले रायगडावरती होणाऱ्या शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र पोलिसांनी मानवंदना देण्यात आली आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील उपस्थित होते. किल्ले रायगडावरती राजदरबारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनावरील पुतळ्यासमोर ही मानवंदना देण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्र गीत देखील सादर करण्यात आले.
होणार नाही आणि सलामी आणि राजगान हा आपला या वर्षाचा उपक्रम आहे शासनाचा तो, आणि ही सलामी फक्त शिवाजी महाराजांसाठी आहे.
शिवजयंती निमित्त किल्ले रायगडावरती गेलेल्या दोन पर्यटकांना उतरताना अंदाज न आल्यामुळे गडाच्या मधोमध दोन पर्यटक अडकल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. दरम्यान या संदर्भात स्थानिक हिरकणीवाडी येथील ग्रामस्थांनी व तरुणांनी रायगड गाईड संघटना यांनी त्यांना वाचवण्यासाठी त्या ठिकाणी धाव घेतली आहे. त्यांना सुरक्षित उतरवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. 1.5 ते 2 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर त्यांना दोन पर्यटकांना रायगड गाईड संघटना आणि स्थानिक ग्रामस्थांनी सुरक्षित सुटका केली आहे. त्यानंतर पुन्हा गडावरती पालखीतून नेऊन तिथून त्यांना सुरक्षित गडाच्या खाली उतरवले जाईल. महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव शिवराजेश्वर मंदिरात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. मालवणमधील सिंधुदुर्ग किल्ल्यावरती ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेत शिवजयंती साजरी केली. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने पर्यटक देखील सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देत आहेत.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवजयंती उत्सवानिमित्त आपल्याला माहिती असेल की संपूर्ण भारतातील एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर आहे आणि ह्या मंदिरात शिवराज्याभिषेकाचा सोहळा या ठिकाणी काही वेळातच संपन्न या ठिकाणी होणार आहे. आणि निश्चितपणे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिवजन्मोत्सवाला या ठिकाणी भेट दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही सगळ्यांनीच खरं तर या छत्रपतीमुळे आम्ही आहोत याची आम्हाला पूर्ण जाणीव सगळ्या बांधवांना आहे आणि त्यासाठी आम्ही तिकडनं अभिवादन केलं.
चिपळूण येथील राड्यात रत्नागिरी पोलीस एकतर्फी कारवाई करत आहेत. भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जर नाहक त्रास सहन करावा लागला तर महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे. चिपळूण येथील राड्यानंतर ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव व कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आले असून काहींना अटक देखील करण्यात आली आहे. या संदर्भात बोलताना आमदार वैभव नाईक यांनी भाजप सरकारवरती ताशेरे ओढत आंदोलनाचा इशारा दिला आहे.
चिपळूणमध्ये जो भाजप आणि निलेश राणेच्या कार्यकर्त्यांनी भास्कर जाधवांच्या ऑफिससमोर जो काय धुमाकूळ घातला आणि त्यानंतर दोन्ही बाजूच्या 400 जणांवर गुन्हा नोंद केल्याचं आम्ही पेपरमध्ये वाचलं आहे. परंतु भाजप सरकार असलेल्या गृह खात्याने फक्त ठाकरे गटाचे भास्कर जाधव व त्यांच्या असलेल्या शिवसैनिकांबरोबरच गुन्हे नोंद केलेत आणि त्यांना अटक केली आहे आणि इतर शिवसैनिकांच्या घरात घुसतायत आणि त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर एकीकडे सांगायचं की महाराष्ट्र हा बिहार होत नाही, दुसरीकडे आपण बघितलं असेल की एखादा आमदार भाजपचा गोळीबार करतो, एक दुसरा आमदार हवेत गोळीबार करतो आणि हे भाजपचे माजी खासदार ज्यांचे भाऊ स्वतः सांगतात की आमचा बॉस सागर बंगल्यावर बसले आहेत, ज्यांचे वडील केंद्रीय मंत्री आहेत, अशा लोकांवर मात्र सरकारच्या चिथवणीखोरामुळे सुद्धा दगडफेक होऊन सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा नोंद होत नाही आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे शिवसैनिक जर अशा तुम्ही नाहक कारवाई करत असाल तर शिवसैनिक सुद्धा उग्र आंदोलन करेल. रत्नागिरीतल्या पोलिसांना आमचं एवढंच सांगणं आहे की कारवाई करताना सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी करा. खरं तर तुमचं अपयश आहे की शांतता राहिली नाही, परंतु भास्कर जाधव आणि त्यांच्याबरोबर असलेल्या शिवसैनिकांना जर नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे महाराष्ट्रभर आम्ही उग्र असं आंदोलन करू.
मराठा आरक्षणासंदर्भात विधिमंडळाच्या 20-21 रोजी होणाऱ्या अधिवेशनात निर्णय घेतला जाईल. मुख्यमंत्र्यांनी तसेच सरकारने मराठा आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतला आहे तो आरक्षण टिकणारा असेल, तसेच आरक्षणामुळे ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असे स्पष्ट भूमिका रत्नागिरी रायगडचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मांडली आहे.
तर याच्यावर देखील आम्ही अनेक वेळा बोललेलो आहोत की शेवटी भाषणं करत असताना किंवा पत्रकार परिषद घेत असताना याची सुरुवात करत असताना अनेकांनी समजून उमजून केली पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची प्रत्येकानं जबाबदारी घेतली पाहिजे. विधिमंडळाच्या कोण काय म्हणतं याच्यापेक्षा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये हा अहवाल सगळ्यांना बघायला मिळणार आहे, सगळे आमदार त्याच्यावर बोलणार आहेत. त्याच्यामुळं मराठा आरक्षण देण्याचा जो निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि सरकारनं घेतलेला आहे ते टिकणारं आरक्षण देण्यासाठी 20 आणि 21ला अधिवेशन आहे. परंतु या माध्यमातून पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की हे सगळं करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही देखील हमी सरकारनं घेतलेली आहे. कोणालाही कुठच्याही जागेवर दावा दाखवण्याचा अधिकार आहे, परंतु अनेक वेळा मी सांगून सांगून आता थकलेलो आहे की तिथं शिवसेना लढलेली आहे, त्या जागेवर शिवसेनेचा दावा आहे, आम्ही तो हक्क सोडलेला नाही. आमची भूमिका आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे मांडलेली आहे.
समस्त भारताचे थोर संत शिरोमणी तपस्वी सम्राट आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचे काल पहाटे संलेखनापूर्वक मोक्षगमन झाले. 50 वर्षाहून अधिक काळापर्यंत धर्ममार्गावरती सुरू असलेली तप, त्याग, वैराग्याची यात्रा आज विश्राम झाली. जातीच्या धर्माच्या बंधनापलीकडे असलेल्या आचार्य विद्यासागरजी यांचे हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध आदी सर्व संप्रदायामधील अनुयायी होते. 56 वर्ष अनवाणी पायनी दिगंबर अवस्थेत भारतभर लाखो किलोमीटर पदभ्रमण करत धर्मोपदेश त्यांनी दिला. तेल, मीठ, साखर, दूध, फळ, सुकामेवा आदी अन्नाचा जीवनभर त्याग धारण केला होता. केवळ एक वेळ अत्यंत नीरस आहार ग्रहण त्यांची चर्या होती. केवळ 4 तासांची निद्रा हा देखील एक कठोर व्रत त्यांनी धारण केला होता. भारतातील सर्वात मोठे गोशाळेचा विस्तार त्यांनी निर्माण केला. हातमागाचे पुरस्कर्ते, स्वदेशी भारत निर्माते अशी त्यांची ओळख होती. आजच्या विनयांजली सभेला सकल खेड जैन समाज अध्यक्ष रमेश जैन, वैभव जैन, लक्ष्मीकांत जैन, वीरेंद्र जैन तसेच महिला जैन मंडळाच्या सर्व महिला उपस्थित होत्या.
समस्त भारताचे थोर संत शिरोमणी विद्यासागरजी महाराज यांचा आज पहाटे संलेखनापूर्वक मोक्षगमन झालं. 50 वर्षाहूनही जास्त तप, त्याग, तपस्या, वैराग्य याची यात्रा आज समाप्त विश्राम झाली. जातीच्या धर्माच्या बंधनापलीकडे हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध या सर्व धर्माचे अनुयायी त्यांचे होते. 56 वर्ष दिगंबर अवस्थेत अनवाणी भारतभर लाखो किलोमीटरची पदयात्रा करून जैन धर्माचा त्यांनी प्रसार केला. तेल, मीठ, साखर, दूध, फळ, सुखामेवा अशा सर्व गोष्टींचा त्यांनी अन्नत्याग केला होता. अत्यंत नीरस असा ते आहार घेत असत.
भारतातील सर्वात मोठी गोशाळा याचा विस्तार आणि निर्माण त्यांनी केलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते हातमाग आणि स्वदेशी भारताचे पुरस्कर्ते आणि निर्माते होते. अशा गुरुवर्यांना खेड जैन समाजातर्फे विनयांजली अर्पण करीत आहोत. आणि यासाठी भारत शासनाने राष्ट्रीय दुखवटा सुद्धा जाहीर केला आहे.
श्री दत्त मंदिराच्या नूतनीकरणासाठी आमदार भरत गोगावले यांच्या माध्यमातून 6 कोटी 10 लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाचे भूमिपूजन कुणबी समाज बत्तीशी विभाग श्री दत्तात्रेय देवस्थान ट्रस्ट चिंचवली यांच्या वतीने पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते आणि आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी भरत गोगावले यांची पुण्याई त्यांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास रायगडचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी गोरेगाव येथे बोलताना व्यक्त केला आहे. प्रसंगी मान्यवरांसह ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि कुणबी युवा मंचाचे पदाधिकारी उपस्थित होते.
परंतु ही जी काही यादी आहे त्याच्यात एकदा कॉम्पिटिशन घेण्याची गरज आहे आणि मला खात्री आहे की या यादीमध्ये देखील महायुतीचाच आमदार किंवा मंत्री हा कोकणचा भाग्यविधाता होऊ शकतो. काही लोक सांगतात कोकण आमच्या मागं होतं, कोकण आमच्या मागं होतं. हल्ली गल्लीबोळामध्ये जाऊन बैठका घेतात. शिवाजी पार्कवर सभा करणारे चावडी सभा घ्यायला लागलेली आहे. शिवाजी पार्कवर सभा घेणारे महाडच्या कॉर्नरला येऊन मिटिंग घ्यायला लागलेली आहे. बरेचसे अजिबात विचलित होऊ नका. तुमची वाढ पुण्याई तुम्ही मिळवलेलं जे कर्तृत्व आहे त्याच्यामुळे तुम्हाला कुणाचाही माहीत चालाल या.
पेण रायगड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्यामार्फत महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure इत्यादींसारखे patient खूप मोठ्या प्रमाणात आढळत असतात आणि याच गोष्टीचा विचार करून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान यांच्यामार्फत महारक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित केला जातो. याचप्रमाणे ते यावर्षीही आयोजित केला असून महाराष्ट्रभर सुमारे 1 लाख रक्तदाते या शिबिराला आपला सहभाग नोंदवतात अशी अपेक्षा आहे. या शिबिरात पेण तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती आपला सहभाग नोंदवून रक्तदान केलंय. रायगड जिल्ह्याच्या पालीतील ग बा वडेर हायस्कूलच्या सहकार्याने व वाकणगावमधील तरुणांच्या वतीने तसेच शिवप्रेमी आणि पालीतील मुस्लिम समाज यांच्या मदतीने शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवरती शिवरायांच्या चरित्रावरती आधारित प्रश्नमंजुषा कार्यक्रम राबवण्यात आला. या प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचा बक्षीस समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. भविष्यात सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन स्वराज्य सुराज्य निर्माण करून गुण्यागोविंदाने राहावे आणि राज्य देश आर्थिक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मजबूत होण्यासाठी शिवरायांची प्रेरणा, ध्येय आजच्या तरुणांना मार्गदर्शक होईल. त्या अनुषंगाने घराघरात शिवजयंती घेऊन चर्चा घडावी म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला. या स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम पारितोषिक बक्षीस म्हणून देण्यात आले व सहभागी सर्व विद्यार्थ्यांना शिवप्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक सत्यशोधक वारकरी महासंघ रायगड जिल्हा अध्यक्ष ह.भ.प. पोंगडे महाराज, ह.भ.प. भगवान दळवी महाराज, उबाठा शिवसेना नेते राजेंद्र राऊत, पर्यवेक्षक पायनी आणि ग बा वडेर हायस्कूलचे शिक्षक उपस्थित होते.
त्या जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला. आणि तुकाराम महाराजांनी काय केलं, संतांनी काम काय केलं की आता आपण अनेक जातीची माणसं आहोत की नाही, मराठा कोण आहेत, आगरी आहेत, मुसलमान आहेत, बौद्ध आहेत, चांभार महार, हे 200 मुलांमध्ये विविध जाती धर्माची मुलं आपण आहोत की नाही. तसंच त्या महाराष्ट्रामध्ये विविध जाती धर्मामध्ये विखुरलेल्या समाजाला मानव माणूस म्हणून एकत्र आणण्याचं काम कोणी केलं? जगद्गुरु तुकोबारायांनी. आम्ही पहिले माणूस आहोत आणि हे माणसाला माणसाची ओळख करून देण्याचं पहिलं काम या महाराष्ट्रामध्ये संतांनी केलं. आणि माणूस एकत्र आल्यानंतर 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा सर्व जातीच्या आणि सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काय निर्माण केलं? स्वराज्य निर्माण केलं. तुम्हाला तुमच्या गावामध्ये चांगलं गाव निर्माण करायचं असेल तर काही पाटील असतात, भोसले असतात, साळुंके असतात, पोंगडे, विविध आडनावाची लोकं असतात. एक आडनावाचा व्यक्ती गावाचा विकास करू शकतो का? मी पोंगडे आहे, मी माझ्या गावाचा मला विकास करायचा, फक्त पोंगड्यांना सोबत घेऊन मी गावाचा विकास करेल का? नाही, नाही करणार. दलवी आहेत, राऊत आहेत, सागवे आहेत, अनेक आडनावाची लोक असतात ना भावकी, त्या सर्वांना सोबत घेऊन मी गावाचा विकास करू शकतो की नाही? हे शिवराय संतांनी आणि शिवाजी महाराजांनी.
सिंधुदुर्गामध्ये आज मुंबई गोवा महामार्गावरती सकाळी दाट धुके पसरल्याचे चित्र दिसून आले. थंडी आणि धुके एकत्र पडल्याने मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना सुखद अनुभव घेता आला. सध्या कोकणात बऱ्यापैकी थंडी पडली असून आज धुके पडल्याने पुढील काही दिवस थंडी कारता पाय घेण्याची शक्यता आहे. पेण नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरती वंचित बहुजन आघाडी चषक 2024 क्रिकेट स्पर्धा देवेंद्र कोळी, सुनील धामणकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा सामन्यांचे उद्घाटन भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रथम क्रमांक जितू आई जिते 1 लाख व चषक, द्वितीय क्रमांक जय भवानी फायर्स रावे 50,000 व चषक, तृतीय क्रमांक दीव 11 दीव 25,000 व चषक, चतुर्थ क्रमांक शिवशंभो पाटणेश्वर चषक तसेच इतरही वैयक्तिक बक्षिसे देण्यात आली. यावेळी मान्यवरांसह पेण तालुका कमिटी, सर्व शाखांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला पदाधिकारी उपस्थित होते.
आज आपण बघत आहे की आजूबाजूला वातावरण खूप धार्मिक द्वेषाने पछाडलेलं अशा पद्धतीचं झालेलं आहे. तरुणांना व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमामधून खूप चुकीच्या गोष्टी पढवल्या जात आहेत आणि तरुण पिढी कुठेतरी चुकीच्या दिशेला वळवली जाते आहे. त्यावेळेस या पद्धतीचे विधायक कार्यक्रम आणि ज्याच्यातून समाजाच्या एकूणच बंधुभावाला आणि समाजामधल्या सामाजिक सद्भावनेला चालना मिळते अशा प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम राबवणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीने हे जे काम केलेलं आहे आणि खरं तर माझ्या मते या पद्धतीचा एवढा मोठा जाहीर कार्यक्रम रायगड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून प्रथमच होत आहे, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते.
या वंचित बहुजन आघाडी चषकला जी ह्या मैदानात ऊर्जा जी निर्माण केली त्या आमच्या आदरणीय रेखाताई ठाकूर यांचं मी खऱ्या अर्थाने माझ्या विनंतीला मान देऊन ताई तुम्ही इथे उपस्थित राहिलात आणि त्यांच्या सोबती आमचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, महासचिव असतील आणि सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी जी माझ्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. नक्कीच वंचित बहुजन आघाडी चषक 2024 या माध्यमातून खऱ्या अर्थाने वंचित बहुजन आघाडी हा पक्ष केवळ बौद्धांचा नसून हा सर्व वंचित बहुजन पीडितांचा आहे हे दाखवून देण्यासाठी हे आज आपण सर्व एकत्र आलात, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.